आपण पाहत आहात युवा म्हणजे फक्त न्यूज नेटवर्क कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे सांगलीतील कृष्णा नदीची पाणी पातळी आज दुपारपर्यंत स्थिर होती सांगलीतील आरवाडे प्लॉट सूर्यवंशी प्लॉट कर्नाळ रोडवरील घरात अजूनही पुराचं पाणी आहे सांगलीतील सूर्यवंशी प्लॉट येथील पूरग्रस्त नागरिकांसाठी भारतीय सैन्य दलाकडून मदत कार्य सुरू केलंय आज बोटीतून जाऊन भारतीय सैन्य दलातील जवानांनी पूरग्रस्त नागरिकांना धान्य भाज्या ब्रेड दूध फळ याचं वाटप करण्यात आलंय तर भारतीय सैन्य दलाच्या डॉक्टरांच्याकडून सूर्यवंशी प्लॉट येथील नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आली आहे जे लोक आचार्य आहेत त्यांना आजारी आहेत त्यांना औषधाचं वाटपही करण्यात आलंय आणि आरोग्याच्या बाबतीत सल्लाही देण्यात आलाय यावेळेस मेजर शाकेत पांडे लेफ्टनंट आदित्य मेजर डॉक्टर विनायक सुभेदार सुरेश कुमार नायब सुभेदार प्रदीप रावत यांच्या उपस्थितीत हे मदत कार्य करण्यात आले यावेळेला मेजर शाकेत पांडे यांनी नागरिकांची माहिती घेत त्यांना कोणत्या गोष्टीची गरज आहे आणि समस्यांबाबत माहिती जाणून घेतली कृष्णा नदीची पाण्याची पातळी सध्या जरी स्थिर असली तरी अजूनही सांगली शहरातील काही भागांमध्ये पाणी आहे आणि आपण पाहू शकत असाल की भारतीय सैन्य दलाची जे काय तुकडे आहे ती का काही दिवसापासून सांगली शहरामध्ये या ठिकाणी थांबून होती आणि या ठिकाणी आता या सूर्यवंशी प्लॉटच्या भागामध्ये आता बोटीतून येऊन या जवानांनी इथे मदतकार्य सुरू केले आहे आपण पाहतो आहे की या ठिकाणी वैद्यकीय तपासणी या ठिकाणी या सैन्यदलाचे डॉक्टर विनायक सर यांच्यामार्फत या ठिकाणी या सुरू केले आहे त्याचबरोबर मेजर शाकेत पांडे सर या ठिकाणी स्वतः येऊन लोकांना मदत केली आहे त्या ठिकाणी फूड पॅकेट असतील किंवा त्यांना औषधं असेल हे या सैन्य दलाकडून वाटप सुरू आहे आपण दुसरीकडे पाहतोय की जी काही लहान लहान चिमुरडी मुलं आहेत ती आता सैनिकांच्या आत या सैनिकांच्या या ठिकाणी मिसळताना दिसत आहेत सैनिकांच्या बोटीमध्ये जाऊन या ठिकाणी बसलेल्या आहेत एकीकडं पुराचं संकट असताना हे काय जी लोक मुलं आहेत ती पुराच्या संकटात आहेत मात्र त्यांना मदतकार्य करण्यासाठी या ठिकाणी भारतीय सैन्य या ठिकाणी रस्त्यावर उतरलाय कॅमेरामन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे सांगली